स्त्री संग हे नाशाला सुद्धा कारणीभूत होऊ शकते, याचं एक सुंदर उदाहरण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णाने यदु अवधूत संवाद घेतलेला आहे आणि त्या यदु अवधूत संवादामध्ये 24 गुरु अवधूत भगवंतांनी जे केले त्यापैकी हा 11वा गुरु म्हणजे पतंग. देव म्हणतात अध्याय नंबर 8 ओवी नंबर 74, देव म्हणतात दीपाचिया अंगसंगा
दीपाचिया अंगसंघा,
कोण सुख आहे पतंगा,
कोण सुख आहे पतंगा,
बळे आलिंगू जाता पैगा,
बळे आलिंगू जाता पैगा,
मरण मार्गा लागले.
मरण मार्गा लागले.
अर्थ लक्षात घ्या, दीपाचिया अंगसंगा होऊन दिव्यावर झडप घालून पतंगाला वाटतं मला सुख प्राप्त होईल, आणि तो जेव्हा त्या दिव्यावर झडप घालतो त्यावेळी तो मृत्यूला प्राप्त होतो. म्हणजेच आकर्षण, पतंगाला त्या दिव्याच्या ज्योतीचं जे आकर्षण आहे ते त्याला मृत्यूला कारणीभूत ठरतं. देवाने हे सांगितलं की मायेचं सगुण साकार स्वरूप म्हणजे स्त्री, आणि या स्त्री संघामध्ये मनुष्याचा नाश होत असतो हे या ठिकाणी उदाहरणाने देवाने स्पष्ट केलेलं आहे. कारण पतंग हा त्या दिव्याच्या ज्योतीकडे आकर्षित होतो, प्रकाशित त्या दिव्याच्या ज्योतीवर तो झडप घालण्याचा प्रयत्न करतो. त्याला वाटतं की याच्याने मला सुख प्राप्त होईल, आणि जेव्हा तो त्यावर झडप घालतो तेव्हा त्या दिव्याचा संग झाल्या झाल्या त्या पतंगाचा मृत्यू होतो, त्याच्या तेलामध्ये तो बुडून जातो, मृत्यूला प्राप्त होतो. आणि अशा प्रकारे त्या दिव्याच्या संगाने पतंगाचा नाश झाला. त्याच प्रकारे संगाने मनुष्याचं अधपतन होत असतं. स्त्री संगाने भगवंताची प्राप्ती कधीही होत नाही, पण ते अधपतनाला कारणीभूत ठरतं असं या उदाहरणावरून आपल्याला समजतं. मला खूप सुख प्राप्त होईल, परंतु त्या स्त्री संघाने तो पुढे अनेक दुःखांना सामोरे जात असतो. पहिली तर गोष्ट, तो प्रपंचामध्ये आसक्त होतो, त्याच्या शरीराची शक्ती क्षीण होते, तो मरणाच्या अधिक जवळ जातो आणि त्या क्षणिक सुखाने तो प्रपंचाचा विलास वाढवतो, प्रपंच विस्तार होतो, अनेक प्रकारचे दुःख पुढे त्याला भोगावे लागतात. हे जे गोष्ट आहे हे सगळ्या लोकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की स्त्रीबद्दलची आसक्ती ही प्रत्येकामध्ये पाहायला मिळते आणि प्रत्येकजण या स्त्री आसक्तीला बळी पडतो आणि पुढे त्याला दुःख भोगावे लागतात. हे सर्वांना दिसतं, तरीसुद्धा कोणी म्हणत नाही की मला स्त्रीसंग नको. हे एक आश्चर्य आहे. पुढे जो आहे त्याला ठोकर लागली तर मागचा शहाणा होतो असं म्हणतो, पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की पुढच्या व्यक्तीला दुःख होत आहे, तो प्रपंचामध्ये गुरफटून जातो आहे, अनेक प्रकारचे दुःख सहन करत आहे, स्त्री संघाने अनेक प्रकारचे व्याप त्याला वाढतो, तरीसुद्धा स्त्री संग नको असं कोणी म्हणत नाही. उलट त्यासाठी तो अनेक प्रयत्न करत असतो. म्हणून या ठिकाणी पतंगाची उपमा अशा पुरुषांसाठी दिलेली आहे की जे स्त्री संघासाठी धडपड करतात आणि अनेक दुःखांना जवळ करतात. सुख क्षणिक असतं, परंतु अपार दुःख त्यामध्ये लपलेलं असतं आणि शेवटी मरणसुद्धा त्या आसक्तीमध्ये दडलेलं आहे. कारण त्या स्त्री आसक्तीमध्ये शरीराची वासना वाढते, देहबुद्धी वाढते आणि वासना शिल्लक राहिल्याने परत त्याला जन्ममरणाच्या चक्रामध्ये यावं लागतं. म्हणजेच तो मोक्षापासून दूर जात राहतो. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम या चक्रामध्ये तो अडकतो.